खूप सारे पदर सुटलेली एकदम खुसखुशीत आणि खमंग अशी डाळबट्टी किंवा दालबाटीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासोबतच दालबट्टीसोबतचं फोडणीचं वरण कसं तयार करायचं आणि बट्टीला भरपूर अशा लेयर्स पडतील आणि बट्टी एकदम खुसखुशीत होईल यासाठी याच्यामध्ये एक सिक्रेट गोष्ट कुठली घालायची ते सुद्धा तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि हो, विशेष म्हणजे बट्टीसाठी बऱ्याच जणी बाहेरून थोडंसं जाडसर असं रवाळ असं दळण किंवा पीठ दळून आणतात, त्याचीसुद्धा गरज नाही आहे. अगदी घरच्या साध्या पोळीच्या किंवा चपातीच्या पिठापासून, गव्हाच्या पिठापासून आपण याची मस्त खमंग आणि खुसखुशीत बट्टी तयार करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर मी इथे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ एकदम नॉर्मल आहे, अजिबात जाडसर नाही आहे. जे पोळीसाठी चपातीसाठी मी घरी पीठ वापरते तेच हे एकदम बारीक असं दळलेलं गव्हाचं पीठ आहे, अजिबात जाडसर नाही आहे. तर मोठ्या वाटीने मी 2 वाट्या इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर बट्टी आपली एकदम अशी खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये मी 3 चमचे घालत आहे बारीक रवा. जर जाड रवा असेल तर एकदा मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. रवा कच्चा आहे, भाजून वगैरे घेण्याची गरज नाही आहे. तर 2 वाटीसाठी फक्त पोहे खाण्याचा चमचाने 3 चमचे मी रवा घातलेला आहे. 1 ते 1.5 टीस्पून मी इथे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा पोहे खाण्याच्या चमच्याने घातलेला आहे ओवा. त्यानंतर पाव चमचा घातलेली आहे हळद आणि 1 ते 1.5 चमचा मी इथे घातलेले आहे सफेद तीळ, पांढरे तीळ. ह्याने आपली बट्टी एकदम मस्त छान एक क्रंच मिळतो खाताना, तर नक्की तीळसुद्धा ह्याच्यामध्ये वापरा. त्यासोबतच सगळं साहित्य मिक्स केल्यानंतर मी इथे अर्धी वाटी तेल गरम करून घेतलेलं आहे. एकदम कडकडीत गरम आहे, बघू शकता. यामध्ये पीठ टाकल्यानंतर एकदम फसफसून आलेलं आहे, म्हणजे एकदम गरम आपलं हे मोहन असलं पाहिजे तरच आपली बट्टी इथे खुसखुशीत होईल. जर तेलाचं मोहन थोडंसं कोमट किंवा थंड असेल तर आपली बट्टी तेलकट होण्याची शक्यता असते. तर अतिशय कडकडीत गरम तेलाचं मोहन अर्धी वाटी इथे घातल्यानंतर चमच्याने सगळ्यात अगोदर तर याला मिक्स करून घेऊया, कारण तेल खूप जास्त गरम आहे तर हाताला चटका बसू शकतो. म्हणून सुरुवातीला चमच्याने मिक्स केल्यानंतर हाताने तेल थोडंसं कोमट किंवा हाताला सोसेल असं झालं की मग हाताने सगळं साहित्य आपण छान जे तेलाचं मोहन घातलेलं आहे, मीठ, ओवा, सगळं जे साहित्य घातलेलं आहे व्यवस्थितपणे पिठामध्ये छान मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने चोळून तुम्हाला हे जे तेलाचं मोहन आहे ते पिठाला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही तेलाऐवजी वनस्पती तूप किंवा मग साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता मोहन म्हणून. त्यानंतर बघू शकता मोहन एकदम परफेक्ट पडलेला आहे, हाताची मूठ वळत आहे, म्हणजे आपलं मोहन इथे व्यवस्थित प्रमाणात घातलेलं आहे. त्यानंतर मी इथे कणिक किंवा पीठ भिजवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करत आहे. यामध्ये रवा घातलेला असल्यामुळे थोडंसं हलकं कोमट किंवा गरम पाणी वापरा, म्हणजे जो आपण रवा घातलेला आहे तो छान गरम पाण्यामुळे फुलतो आणि पीठ आपलंसुद्धा एकदम छान मऊसूत असं मळलं जातं. तर त्यानंतर पीठ मळताना एक काळजी घ्यायची, खूप जास्त पातळ किंवा चपाती पोळीप्रमाणे पीठ इथे खूप जास्त मऊ करायचं नाही. थोडंसं आपण पुऱ्या करण्यासाठी किंवा पुरीपेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. तर बघू शकता कमीत कमी पाण्याचा वापर करून मी घट्टसर अशी कणिक मळून घेतलेली आहे.
पुऱ्या करताना ज्या पद्धतीचं पीठ मळून घेतो त्याच पद्धतीचं पीठ इथे तयार आहे. तर व्यवस्थितपणे पीठ मळून घेतल्यानंतर आपण 5 ते 10 मिनिटासाठी याला रेस्ट देऊया. तर अशा पद्धतीने सुती कापडाने नॅपकिनने झाकून आपण याला 10 मिनिटं असंच ठेवून देऊया. त्यानंतर याच्या बट्ट्या कशा तयार करायच्या ते बघूया. तर अजून थोडंसं सैलसर मऊसर आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. त्याचा एक रोल आपल्याला किंवा अशा पद्धतीचा सिलेंड्रिकल शेपचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे एक सारख्या आपल्या बट्ट्यांसाठीचे जे आपण गोळे तयार करणार आहोत ते तयार होतील. तर सुरुवातीला चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण थोडेसे मीडियम आकारात पोळीपेक्षा डबल आपल्याला 1 ते 1.5 पोळीसाठीचा जेवढा उंडा किंवा गोळा लागतो तेवढ्या पद्धतीचा आपण इथे हा बॉल किंवा गोळा तयार करून घेणार आहोत. त्यानंतर पोळपाटावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि एक छान पातळ पोळी आपल्याला याची लाटून घ्यायची आहे. तर पीठ थोडंसं पुरी प्रमाणे असल्यामुळे, थोडंसं कडक असल्यामुळे आपली जी बट्टी आहे ती खाण्यास एकदम खुसखुशीत होते. कणिक किंवा पीठ मळताना थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त झालं किंवा पीठ जर पातळ झालं तर मग आपली बट्टी जी आहे तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे पीठ मळताना थोडंसं घट्ट ठेवायचं. तर पातळ अशी पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपण याला एक तेलाचा हात लावून घेऊया. थोडंसं तेल लागतं, खूप जास्त तेलाचा सुद्धा वापर इथे करायचा नाही आहे. पदर सुटलेली बट्टी तयार करण्यासाठी याच्या आतल्या घड्या खूप महत्त्वाच्या आहे. बघू शकता या पोळीचा अर्धा भाग तुम्हाला मध्ये आणून ठेवायचा आहे आणि दुसरी बाजूसुद्धा त्याच पद्धतीने तुम्हाला फोल्ड करायची आहे. त्यानंतर या दोन्ही फोल्ड एकावरती एक ठेवून थोडंसं अजून तेलाचा हात लावून त्याला अर्ध्या मध्येपर्यंत अशा पद्धतीने गोल गुंडाळत आणायचा आहे. तर व्हिडिओमध्ये अजून एकदा तुम्हाला दाखवते. बघू शकता खूप साऱ्या लेयर्स अशा पद्धतीने जर तुम्ही बट्टी तयार केली, हे गोळे अशा पद्धतीने जर तयार केले तर बट्टी जेव्हा आपण कट करू तेव्हा एकदम छान भरपूर असे लेयर्स किंवा पदर या बट्टीला सुटतात. सगळ्या बाजूनी तिन्ही बाजू ज्या ओपन असतात त्या तुम्हाला अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने बंद करून घ्यायच्या आहे. पीठ खूप जास्तही घट्ट मळू नका की आपल्याला ह्या सगळ्या साईड्स जोडता येणार नाही. थोडंसं मौसूद पुरीप्रमाणे कणिक मळलं की व्यवस्थित छान ह्या सगळ्या बाजू बंद करता येतात. हाताला थोडासा तेलाचा हात लावून अशा पद्धतीने बाकीच्या सर्व बाजू किंवा बाजूची सर्व तोंड बंद करून अशा पद्धतीने मी एक छान गोळा तयार करून घेतलेला आहे. तर जर भरपूर पदर सुटलेली किंवा लेयर्सवाली जर बट्टी तयार करायची असेल तर याच पद्धतीने तुम्हाला आतल्या ज्या घड्या आहे त्या घालायच्या आहे. अजून एकदा जर तुम्हाला कळलं नसेल तर पुन्हा एकदा दुसऱ्या पोळीची सुद्धा मी घडी इथे तयार करून दाखवत आहे. बघू शकता सुरुवातीला आधीप्रमाणेच मी एक पोळी लाटून घेतलेली आहे, तेलाचा हात लावलेला आहे. मध्यपर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही बाजूनी पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. अजून एकदा तेलाचा हात लावून परत त्याच बाजू एकमेकावरती फोल्ड करायचा आहे. त्यानंतर त्याचा दोन्ही बाजूने असा रोल करून घ्यायचा आहे. आणि आता जी ओपन साईड आहे बाकीचे रोल्स आतमध्ये किंवा घड्या आतमध्ये दाबून बाजूचं तोंड तुम्हाला अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम सोपं आहे. व्यवस्थितपणे जर एकदा बघितलं किंवा एकदा तयार करून बघितली अशा पद्धतीने बट्टी तर पुढच्या वेळेस तुम्हाला व्हिडिओ बघायची सुद्धा गरज पडणार नाही.
तर अशा पद्धतीने सगळ्या बाजूची तोंड बंद करून एक मस्त असा गोलसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर सगळ्या पिठाचे याच पद्धतीने मी सगळे बॉल्स किंवा गोळे तयार करून घेतलेले आहे. आता बट्टीसाठीचे हे जे गोळे आहेत ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर तुमच्याकडे 2-3 ऑप्शन आहे. एक तर तुम्ही इडली पात्रामध्ये स्टीमरमध्ये याला 15 ते 20 मिनिटांसाठी स्टीम करू शकता. तर आज मी इडली पात्र वापरत नाही आहे, तर अशा पद्धतीची स्टीलची चाळणी सगळ्यांकडेच अवेलेबल असते. तर त्याला आतून थोडासा तेलाचा हात लावायचा आणि याच्यामध्ये अशा पद्धतीने हे जे आपण गोळे तयार करून घेतलेले आहे ते ठेवून द्यायचे आहे. थोडासा तेलाचा हात लावल्यामुळे अजिबात हे गोळे खाली चिकटत नाहीत चाळणीला. तुम्ही याऐवजी इडली पात्राचा, इडली कुकरचा, स्टीमरचा वापरसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने चाळणी वापरल्यामुळे एकाच वेळेस तुम्हाला भरपूर अशा बट्ट्या वाफवता येतात, म्हणून मी इथे चाळणी वापरलेली आहे. त्यानंतर वाफवण्यासाठी कढईमध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. खालचं गरम पाणी चाळणीला लागू नये याची काळजी घ्यायची आहे. फक्त वाफेवरती आपल्याला 15 ते 20 मिनिटांपर्यंत ह्या ज्या बट्ट्या आहे, हे जे गोळे आहेत ते वाफवून घ्यायचे आहेत. एकदा तुम्हाला 10 मिनिटांनंतर ह्याला टर्न करून घ्यायचं आहे, उलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ह्याच पद्धतीने वाफवून घ्यायचे आहे. तर टोटल 15 ते 20 मिनिटांमध्ये आपले हे जे गोळे आहे छान वाफवून तयार होतात. तर जोपर्यंत बट्ट्या आपल्या वाफवून तयार होतात तोपर्यंत आपण इथे फोडणीचं वरण तयार करून घेऊया. हे वरणसुद्धा थोडंसं स्पेशल आहे, बट्टीसोबत याची चव भन्नाट लागते. तर नक्की अशा पद्धतीने वरण तयार करून घ्या. तर हे वरण तयार करण्यासाठी मी नॉर्मली 1.5 ते 2 वाटी जी तुरीची डाळ असते ती, थोडंसं अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा तेल आणि चिमूटभर हिंग घालून छान 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेतलेली आहे. नॉर्मली आपण जे वरण भातासाठी वरण करून घेतो त्याच पद्धतीचे हे वरण मी आधीच शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर विस्करणी घोटूनसुद्धा घेतलेला आहे. आता फोडणीची तयारी बघूया. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा, एक लाल टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरचीसुद्धा मी इथे कापून घेतलेली आहे. त्यासोबतच इथे मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलंसुद्धा घेतलेलं आहे. आता आलं लसणाची पेस्ट या वरणामध्ये वापरायची नाही आहे, तर आलं आणि लसूण एकदम फ्रेश तुम्हाला अशा पद्धतीने सोलून घ्यायचा आणि नंतर कुटून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. असं केल्यामुळे त्याचा फ्लेवर खूप जास्त छान उतरतो आणि थोडंसं लसूण चं प्रमाण इथे जास्त ठेवा, म्हणजे वरणाला खूप जास्त छान चव येते. तर फोडणीची तयारी करूया. कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये जवळपास 5 ते 6 चमचे मी तेल घातलेलं आहे. छान तेल कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग घातलेला आहे. जिरे मोहरीची फोडणी छान बसली मग वरणाची चव अजून जास्त वाढते. त्यानंतर फोडणीतच आपण इथे घालणार आहोत एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला. शक्यतोवर फोडणीमध्ये जे जे साहित्य वापरायचं आहे जसं की कांदा, टोमॅटो, मिरची एकदम बारीक फाईन चॉप करा, त्याची चव खूप जास्त छान उतरते वरणामध्ये. मोठ्या फोडी करायच्या नाहीत, बारीक चिरायचं सगळं साहित्य. त्यानंतर आलं लसूणसुद्धा घातलेला आहे ठेचलेला. त्यानंतर एक लाल पिकलेला टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घातलेला आहे. त्यानंतर घातलेला आहे कढीपत्ता आणि सोबतच आपण इथे 1 ते 2 हिरवी मिरचीसुद्धा बारीक कापून घेतलेली होती, तीसुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया.
आणि कांदा खूप जास्त तुम्हाला इथे ब्राऊन किंवा लालसर असा परतून घ्यायचा नाही आहे. आपण एकदाच एकाच वेळेस सगळं साहित्य तेलामध्ये फोडणीमध्ये घातलेलं आहे. बघू शकता कांदा, आलं लसणाचं ठेचून घेतलेली पेस्ट किंवा मग कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो सगळं एकदाच घालायचं आहे. फोडणीमध्येच भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि अर्धा चमचा मी इथे मीठ घातलेला आहे. आणि व्यवस्थित सगळं जे साहित्य आहे तुम्हाला लो टू मीडियम फ्लेमवरती टोमॅटो आपला एकदम छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 मिनटासाठी मी याच्यावरती झाकण ठेवते, म्हणजे टोमॅटो छान आपण इथे मीठसुद्धा घातलेला आहे, एकदम मऊसूत असा शिजला जातो, मॅश होतो. आणि अशा पद्धतीने मॅश करून घेतल्यावरच सगळ्या पदार्थांची किंवा जे जे फोडणीमध्ये साहित्य तुम्ही घातलेलं आहे त्याची चव वरणामध्ये उतरते. तर ही प्रोसेस खूप जास्त महत्त्वाची आहे. पद्धतीने वरणाची फोडणी तुम्ही एकदा करून बघा, अशा पद्धतीचं फोडणीचं वरण करून बघा, नक्कीच चवीमध्ये तुम्हाला फरक जाणवेल. यानंतर आपण इथे मसाले घालणार आहोत. 2 चमचे लाल तिखट आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा घातलेला आहे कांदा लसूण मसाला आणि पाव चमचा हळद. तर याऐवजी तुम्हाला जर कुठला दुसरा मसाला आवडत असेल तर तो सुद्धा घालू शकता. यामध्ये मी जे पावभाजी मसाला घातलेला आहे त्याने वरणाला खूप जास्त छान चव येते. याऐवजी तुम्ही एखादा चिकन किंवा नॉनव्हेज किंवा मटन मसालासुद्धा घालू शकता, मस्त चव येते, नक्की घालून बघा. मसाले छान परतून झाल्यानंतर अर्धा मिनटानंतर मी इथे घातलेला आहे अर्धी वाटी पाणी. तर पाणी घालण्याचं कारण हेच की मसाले जळू नये आणि आपल्या वरणाला छान तेल सुटावं, फोडणीला छान तेल सुटलं. 1 ते 1.5 मिनटं छान परतून घेतलेलं आहे. मस्त तेल सुटल्यानंतर लगेचच जे घोटून घेतलेलं तुरीचं वरण आहे ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकता, अजिबात थंड पाणी वापरायचं नाही आहे. कधीही भाजीला किंवा फोडणीला जर तुम्हाला पातळ करायचं असेल तर याच्यामध्ये गरमच पाणी वापरायचं. तर ज्या कुकरमध्ये तुरीची डाळ शिजवून घेतली होती
मध्येच मी गरजेनुसार पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते ह्या फोडणीच्या वरणामध्ये घातलेलं आहे. तर त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. अर्धा टीस्पून मी इथे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि मस्त मंद गॅसवरती तुम्हाला 5 ते 6 मिनिटांपर्यंत हे जे वरण आहे त्याला उकळी काढून घ्यायची आहे. वरणाला फेस येईपर्यंत छान उकळवून घेतलं की वरणाची चव अजून जास्त वाढते. त्यामध्ये घातलेले फोडणीचं साहित्य, मसाले याचा सगळा फ्लेवर वरणामध्ये उतरतो. तर त्याला छान 5 ते 6 मिनिटांपर्यंत मंद गॅसवरती मी उकळवून घेतलेलं आहे. आपलं इथं हे फोडणीचं झणझणीत असं छान वरण तयार आहे. बट्टीसोबत हे वरण अप्रतिम लागतं. चला आता आपल्या बट्ट्यासुद्धा वाफवून तयार आहे. तर 15 ते 20 मिनिटांपर्यंत मी छान याला वाफवून घेतलेलं आहे दोन्ही बाजूंनी. त्यानंतर काय करायचं, एक सुरी किंवा चाकू बट्टीमध्ये घालून बघायचा. म्हणजे बघू शकता तुम्ही अजिबात बट्टीला आतलं जे कच्चं पीठ असतं ते चिकटलेलं नाही आहे, म्हणजे बट्ट्या आतपर्यंत छान वाफवून तयार झालेल्या आहे, स्टीम झालेले आहे. बाहेर काढून पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. गरम गरमच जर तुम्ही बट्ट्याचे तुकडे केले तर मग आतल्या लेयर्स व्यवस्थित पडत नाही, एकमेकांना चिकटतात. त्यामुळे पूर्णपणे हे जे गोळे आहेत वाफवून घेतलेले अगोदर थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने याचे 4 तुकडे करून घेऊ शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने आतल्या ज्या लेयर्स आहे आत्ता जरी तुम्हाला दिसत नसतील तरी तेलामध्ये जेव्हा आपण याला फ्राय करू मस्तपैकी छान भरपूर असे याला पदर सुटतात, लेयर सुटतात. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा बट्टी नक्की करून बघा. तर सगळ्या बट्ट्या थंड झाल्यानंतर गोळे आपण अशा पद्धतीने कापून घेणार आहोत.
आणि सोबतच आपण कढईमध्ये तेलसुद्धा गरम करण्यास ठेवलेलं होतं. मस्त गरमागरम तेलामध्ये आपण ह्या ज्या बट्ट्या आहेत त्या तळून घेणार आहोत. सुरुवातीला 2 ते 3 मिनटं बट्टी थोडीशी तळेपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. नंतर लो फ्लेमवरती अजून 3 ते 4 मिनटं आपल्याला बट्ट्या छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या आहे. थोड्याशा कोमट किंवा खूप गरम नसलेल्या तेलामध्ये जर बट्ट्या तळून घेतल्या तर तेलकट होण्याची शक्यता असते. बघू शकता अशा पद्धतीने लगेचच तेलामध्ये सोडल्यानंतर बट्टीचे जे लेयर्स किंवा भरपूर असे पदर सुटलेले आहेत ते बघू शकता तुम्ही. तर एक बट्टीची बॅच तळण्यासाठी साधारणतः 7 ते 8 मिनटं लागतात. लगेचच हाय फ्लेमवरती जर सगळ्या बट्ट्या तळून घेतल्या तर वरती छान रंग येतो, वाटतं त्या तळलेल्या आहेत पण आतमध्ये थोड्याशा कच्च्या किंवा नरम राहण्याची शक्यता असते. त्यामुळे 7 ते 8 मिनिटांपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरती छान मस्त असा रंग येईपर्यंत तुम्हाला बट्ट्या फ्राय करून घ्यायच्या आहे. बघू शकता एकदम छान रंग आलेला आहे आणि पदरही किती छान सुटलेले आहेत. बघू शकता एकदम खुसखुशीत ही बट्टी तयार होते आणि घालताना आपण थोडासा रवासुद्धा घातलेला होता पिठामध्ये, त्यामुळे ही बट्टी अगदी रात्रीपर्यंतसुद्धा एकदम खुसखुशीत राहते, अजिबात नरम पडत नाही. तर अशा पद्धतीने बट्टीची ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. भरपूर असे पदर सुटलेले आहेत. तर थोड्याशा बट्ट्या मी फ्राय करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला इथे पदर किती सुटलेले आहे ते दाखवते आणि एकदम खुसखुशीत होते, खमंग होते. तर अशा पद्धतीने ही आजची जी बट्टीची एकदम थोडीशी वेगळी आणि त्यासोबतच फोडणीच्या वरणाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मग बट्ट्या आणि वरण तयार असताना मस्तपैकी प्लेटमध्ये बट्ट्या चुरायच्या, त्यानंतर फोडणीचं वरण घालायचं, मस्तपैकी त्यावर तूप घालायचं, भरपूर असं लिंबू पिळायचं आणि मस्त ताव मारायचा. तर हा बेत कोणाकोणाला आवडतो कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ किंवा आजची डाळबट्टीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल मंडळी तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मंडळी भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.